तर जेव्हा मी एक लढाऊ वैमानिक आहे आणि जर लढाई आहे तर मला जे करायचे ते करेन. साहजिकच त्यामुळे कोणीतरी दुखावणार आहे, कारण हेतूच तसा आहे. हॅलो, तुम्हाला तुमची महागडी शस्त्र अशी फेकायची आहेत की ती कुणालाही लागू नयेत. हॅलो, नाही, तुम्हाला प्रहार करायचा आहे.
<laughs> So
तर तुम्ही व्यक्तिगत आनंदासाठी मारताय की सध्या तसं करणं काही कारणामुळे अपरिहार्य झालंय म्हणून तुम्ही लढाई सुरू केली नाहीये. मानवी समाज गुंतागुंतीचे असल्यामुळे कुठेतरी घर्षण होतं. जेव्हा घर्षण होतं, एकेकाळी आपण काठी घेऊन जात होतो, नंतर आपण काठीचं रूपांतर गदेत केलं, मग गदेचं रूपांतर भाल्यात झालं, मग आपण त्याची बंदूक बनवली किंवा धनुष्यबाण बंदुकीत. आता लढाऊ विमान किंवा क्षेपणास्त्र किंवा ड्रोन आलेत, किमान तुम्हाला काही करावं लागत नाही. कुणीतरी अजूनही, पण त्यांना वाटतं की तो व्हिडिओ गेम आहे, त्यांना ते घडताना दिसत नाही. तर ह्या सगळ्या भयंकर गोष्टी आहेत जी माणसं एकमेकांसोबत करतायत. पण एक मानवी समाज म्हणून आम्ही अजूनही अशा जागी पोहोचलो नाहीये जिथे आपण सगळे एकमेकांना सहज आपलंसं करून जगू शकतो. आपण त्याच्या आसपासही नाही. ह्याबाबत आपण प्रामाणिक राहूया. तर तुम्ही एक चांगला लढाऊ वैमानिक होण्यासाठी प्रशिक्षण घेऊ शकता. तुम्ही हे निश्चित करू शकता की तुमचं विमान शक्य तितक्या चांगल्या प्रकारे सज्ज आहे आणि आशा करू की राजकीय शक्ती काही संघर्ष निर्माण करत नाहीत. पण तरीही तुम्ही त्या कृतीत प्रत्यक्षात सामील झालात किंवा नाही ह्याने फरक पडत, पण तुम्ही इथे तसा हेतू बाळगून बसलात. जेव्हा तुम्ही उड्डाण करता तेव्हा तुम्हाला जास्तीत जास्त नुकसान करायचं असतं, हो की नाही? कदाचित तुम्हाला थोडं आश्चर्य वाटत असेल की एक आध्यात्मिक व्यक्ती असं का बोलतोय, पण मी सुद्धा तुमच्याबाबत निराश होईन जर तुम्ही विमान उडवलंय, संघर्ष चालू आहे आणि कोणतंही नुकसान न करता परत आलात तर. कार्मिकदृष्ट्या पवित्र. मी अतिशय निराश होईन आणि ते खूप वाईट कर्म आहे. कोणत्याही हेतूशिवाय देशाचं संसाधन वाया घालवणं. तर कर्म हे काही बक्षीस आणि शिक्षेची यंत्रणा नाहीये. कर्म असं आहे.
पहा, सध्या तुम्ही कोण आहात? तुम्ही इथे एक माणूस म्हणून बसलात. तसंच झाडं आहेत, पक्षी आहेत, कृमी आहेत, कीटक आहेत, प्राणी आहेत, ते देखील जीवन आहेत. पण त्यांनी ते रूप का घेतलंय आणि तुम्ही हे रूप का घेतलंय? कारण ह्यामध्ये एक ठराविक प्रमाणात स्मृती गुंतलेली आहे की हे फक्त अशाच प्रकारे आकार घेईल. आता तुम्ही थोडं आणखी पुढे जाऊ शकता. स्मृती म्हणजे लोकांना वाटतं स्मृती म्हणजे त्यांच्या डोक्यात जे येते. तुम्हाला आठवतं का तुमचे खापर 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 पणजोबा दहा पिढ्यांपूर्वी कसे दिसायचे? तुम्हाला आठवतंय? नाही. पण त्यांचं नाक तुमच्या चेहऱ्यावर बसलंय, हो की नाही? लाखो वर्षांपूर्वी तुमच्या पूर्वजांच्या त्वचेचा रंग कसा होता अजूनही शरीराच्या लक्षात आहे की नाही? ही स्मृती आहे, उत्क्रांतीची स्मृती, जनुकीय स्मृती. अशा प्रकारे आम्ही ह्याकडे आठ वेगवेगळ्या स्तरावरच्या स्मृती म्हणून पाहतो. तर तुम्ही ही स्मृती कशी तयार केली? ही स्मृती बनवण्याची प्रक्रिया म्हणजे कर्म. तुम्ही त्याच्याकडे पाहून म्हटलं, अरे मला तू आवडत नाही, कर्म. तुम्ही त्याच्याकडे पाहून म्हटलं, अरे मला तू आवडतो, कर्म. ह्याची चांगलं आणि वाईट कर्म म्हणून तुलना करू नका. फक्त एवढंच आहे की माझी प्रणाली लक्षात ठेवते की जर मी फक्त एक विचार निर्माण केला, अरे मला हा माणूस आवडतो, दहा वर्षांनंतर जर मी त्याला पाहिलं, माझ्या चेहऱ्यावर हसू पसरतं.
Oh,
मी स्वतःला एक विचार सांगतो, मला हा माणूस आवडत नाही. दहा वर्षांनंतर जर मी त्याला पाहिलं, तीच गोष्ट नाही का? हे कर्म आहे. तुम्ही तुमचं सॉफ्टवेअर तयार करत आहात सतत. यातलं बरंचसं नकळतपणे, पण हे सगळं नोंदवलं जातं. तुम्ही जाणीवपूर्वक केलंय किंवा अजाणतेपणी केलंय, सर्व काही नोंदवलं जातं. ही जमा झालेली स्मृती आम्ही तिला कर्म म्हणतो, कारण तुम्ही जमा केलेल्या गोष्टींच्या प्रकारानुसार तुम्ही तुमच्या जीवनात काही प्रवृत्ती विकसित करता. पहा, जेव्हा तुम्ही एकाच घरात राहणाऱ्या लोकांना बघता, अशीच गोष्ट घडते. समजा एखादी परिस्थिती उद्भवली, आता ते पाहून मी म्हणतो, वाह, हे खूप छान आहे. दुसरा एखादा म्हणतो, अरे देवा, किती भयंकर. तीच गोष्ट, वेगवेगळं कर्म. तर कर्म शिक्षा आणि बक्षीस ह्याबद्दल नाहीये. हा फक्त प्रश्न आहे की तुम्ही जमा केलेल्या गोष्टींना किती प्रमाणात स्वतःवर प्रभाव टाकू देणार, किंवा वेगळ्या शब्दात स्मृती तुमच्यावर प्रभाव टाकते म्हणजे तुम्ही भूतकाळाला तुमचा आज नियंत्रित करू देत आहात. एकदा का तुम्ही भूतकाळाला तुमचा आज नियंत्रित करू दिला की खरं तर तुमच्याकडे भविष्यच नाहीये. तशी कोणतीच गोष्ट तुमच्या जीवनात नाही, फक्त तेच निरर्थक चक्र. म्हणूनच आम्ही म्हटलं, एकदा का तुम्ही कर्माच्या चक्रात गेलात
Punarapi jananam, punarapi maranam, the same damn things will happen.
त्याच फालतू गोष्टी घडतील, कारण तुम्ही स्मृतीचे गुलाम झालात. तुमची स्मृती सर्व काही ठरवते. मला वाटतं की तुम्ही ह्याकडे असं पाहावं. माझ्यासाठी माझं असणं माझ्या नैतिकतेमुळे नाहीये. माझ्याकडे कोणतीही नैतिकता नाहीये. हॅलो, मी कॅमेऱ्यावर हे म्हणतोय, माझ्याकडे नैतिकता नाहीये. माझं असणं, माझ्या असण्याचा पाया माझी माणुसकी आहे. माझा नैतिकतेवर विश्वास नाही, कारण ज्या लोकांना वाटतं की ते नैतिकदृष्ट्या बरोबर आहेत त्यांनी ह्या पृथ्वीवर सर्वात भयानक गोष्टी केल्या आहेत. हो ना? ज्या लोकांना वाटतं की ते नैतिकदृष्ट्या बरोबर आहेत अशा लोकांनी जगात सर्वात क्रूर गोष्टी केल्या आहेत. असं आहे की नाही? तर माझं असणं माझ्या माणुसकीतून आहे. तर तुम्हाला फक्त एवढंच पाहायचंय की आपण करत असलेली प्रत्येक कृती मोठ्या प्रमाणात लोकांच्या हितासाठी आहे की आपण ती स्वतःच्या आनंदासाठी करतोय. हेच आहे फक्त. तुम्ही ही एक गोष्ट ठरवा, जे काही आपण करतोय त्याचा काही महत्त्वाचा परिणाम होणार आहे का सर्वांवर, की तुम्ही फक्त उड्डाण करायला आणि लोकांना मारायचा आनंद घ्यायला तिथे जाताय? तुम्ही ही एक गोष्ट ठरवली तर तुम्ही काय करता ह्याची काळजी करायची गरज नाही, कारण त्या परिस्थितीत तुम्ही जे गरजेचं आहे तेच करताय. तुमच्या लहरीपणाने नाही, तर फक्त जे आवश्यक आहे त्यानुसार. जर तुम्ही फक्त मोठ्या कल्याणासाठी जे आवश्यक आहे ते करत असाल तर ते चांगलं कर्म आहे, कारण तुमचा हेतू, तुम्हाला हे समजलं पाहिजे की कर्म कृतीने ठरत नाही तर निवडीने ठरतं. कोणता हेतू? तुमचा हेतू आहे तुम्ही लढताय देशाच्या कल्याणासाठी, जी एक मोठी मानवता आहे. ठीक आहे, पलीकडे सुद्धा लोक आहेत, अर्थात त्या बाजूलाही माणसंच आहेत. मी म्हटल्याप्रमाणे एक माणूस म्हणून तुम्हाला पृथ्वीवर ठेवलंय, तुम्हाला वर स्वर्गात ठेवलेलं नाहीये. तर आपल्या अस्तित्वाला एक दृष्टिकोन आहे. सध्या सैन्यात असण्याचा आपला दृष्टिकोन देशाबद्दल आहे. तुम्ही बंगालमध्ये असल्यामुळे तुमचा तळ बंगालमध्ये, समजा तुम्ही येऊन तमिळनाडूवर बॉम्ब टाकता, ते योग्य ठरणार नाही, कारण आपण हे सैन्य देशाच्या संदर्भात तयार केलंय. ती एक ओळख आहे, ती काही देवाने दिलेली शक्ती नाहीये. देश म्हणजे तुमच्या आणि माझ्यामधला एक करार आहे. आपण सगळ्यांनी मान्य केलंय की आपण भारतीय आहोत, बस एवढंच. आणि म्हणूनच ते मौल्यवान आहे, कारण आपण मान्य केलंय. हो ना? आपण मान्य केलंय की आपण सगळे भारतीय आहोत. तर देशाच्या हितासाठी आपण अनेक गोष्टी करतो. दुर्दैवाने जर देशाला धोका असेल तर सैन्याला सक्रिय होणं आवश्यक आहे. दुर्दैवाने आपल्याला काही माणसं मारावी लागतात, जे माणुसकीच्या दृष्टिकोनातून एक आपत्ती आहे. ते सातत्याने घडतंय. जेव्हा आपण स्थापना केली लीग ऑफ नेशन्सची, मला वाटतं एकोणीसशे अठरामध्ये पहिल्या जागतिक महायुद्धानंतर लोकांना खात्री वाटली की आता कधीच युद्ध होणार नाही, कारण आता एक व्यवस्था आहे. जर काही असेल तर आपण चर्चा करू, संवादाने ते सोडवू. पण पस्तीस वर्षांच्या आत दुसरं जागतिक युद्ध झालं, जे कदाचित पहिल्या महायुद्धापेक्षा पंचवीस पट जास्त भीषण होतं. आणि दुसऱ्या महायुद्धानंतर आपण असा विचार केला की आता अजून युद्ध होणार नाही, पण वस्तुस्थिती आणि आकडेवारी दर्शवतात की दुसऱ्या महायुद्धापासून पृथ्वीवर असा एकही दिवस गेला नाहीये की जगात कुठेही कोणतीही लढाई झाली नाहीये. कुठेतरी लढाई सुरूच आहे, प्रमाण कदाचित वर खाली असेल, पण कुठेतरी काही संघटित लढाई चालू आहे.
Criminals fighting, organized
संघटित राष्ट्रांमध्ये लढाई सुरू आहे
kind of a battle going on.
दररोज, जवळपास गेल्या ऐंशी वर्षांपासून वगैरे. तर आपण माणूस म्हणून ह्या स्थितीत आहोत. दुर्दैवाने आपण तिथे नसलं पाहिजे, पण आपण तिथे आहोत. जोपर्यंत आपण तिथे आहोत तोपर्यंत आपल्याला जे कर्म आहे ते करावं लागणार. तुम्ही सैन्याच्या अग्रभागी आहात, पण आम्ही सुद्धा सैन्याचा एक भाग आहोत. आम्ही कदाचित विमान उडवत नसू, बॉम्ब टाकत नसू, पण आम्हाला हवंय की तुम्ही बॉम्ब टाकावा जेव्हा गरज आहे. होय, मग आम्ही सुद्धा कर्माचा भाग होत नाही का? कसे नसणार? आमचा हेतू पण तोच आहे, कारण कर्म हेतूमध्ये, कृतीत नाही. एक खाटीक काहीतरी कापतो तुमच्या खाण्यासाठी, ते त्याचं कर्म नाहीये, तुमचं कर्म आहे, नाही का? हॅलो. तर एक सैनिक मारतो स्वतःच्या आनंदासाठी नाही, तर माझ्या हितासाठी. तर हे माझं कर्म आहे, फक्त तुमचंच नाही. मी ते स्वीकारतोय, तर काळजी करू नका.